पोलीस व महसूल प्रशासनाचा गैरवापर करून कोणत्याही प्रकारची नोटीस न देता नागरिकांच्या मालमत्ता जमीनदोस्त करण्याचे काम सत्ताधाऱ्यांकडून करण्यात येत असल्याचे सांगत नगर जिल्ह्याचा बिहार झाल्याचा गंभीर आरोप करीत खासदार निलेश लंके यांनी संताप व्यक्त केलाय. पोलीस महसूल प्रशासनाचा वापर करून कोणतीही नोटीस न देता सकाळी 7 वाजता बुऱ्हाणनगर येथील अभिषेक भगत यांचे 2.5 ते 3 कोटी रुपयांचे मंगल कार्यालय उद्ध्वस्त करण्यात आले. त्यानंतर खासदार निलेश लंके यांनी शनिवारी दुपारी जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेऊन राजकीय आकसातून अशी कारवाई करणाऱ्या अधिकारी कर्मचारी यांच्यावर कारवाई करण्याची मागणी केली आहे. खासदार निलेश लंके म्हणाले की, जिल्ह्यातील नागरिकांचे म्हणणे ऐकून न घेता आकसापोटी त्यांचे अतिक्रमण सिद्ध करून तो पाडण्याचा कट जिल्ह्यात गेल्या अनेक दिवसापासून रचण्यात येत आहे. जो माणूस कायद्याच्या चौकटीत काम करतो, उच्च न्यायालय, सर्वोच्च न्यायालयात काम करणारे अभिषेक भगत हे बुऱ्हाणनगर येथील देवीचे भक्त आहेत. तिथे त्यांचा स्वतःचेच आऊट असताना सर्व कर भरण्यात आलेले असताना तसेच त्यांनी त्यांच्या जागेतून ग्रामस्थांसाठी रस्तेही काढून देण्यात आलेले आहेत. असे असताना सकाळी गुंडाराज पद्धतीने 100-150 पोलीस तसेच काही गुंड प्रवृत्तीचे लोकही तोंड बांधून त्या ठिकाणी आले व सर्व जमीनदोस्त करण्यात आल्याचे लंके यांनी सांगितले.
काल परवा जी कारवाई झाली ती अतिशय चुकीची कारवाई आहे आणि मी प्रशासनाचा धिक्कार करतो. हे पाहिल्यानंतर म्हणजे एकदम प्रत्येकाच्या जीवाला वेदना निर्माण होते ना, अशा प्रकारचे हे गैरकृत्य आहे. हे कुठलंही अतिक्रमण नाही. स्वतःच्या प्लॉटमध्ये ज्या प्लॉटची इमारतीच्या बांधकामाचं परमिशन आहे त्या ठिकाणी स्वतःच्या प्लॉटमध्ये रस्ते सोडले गावासाठी, तरी पण तुम्ही चुकीच्या पद्धतीने कारवाईचा हातोडा त्या ठिकाणी टाकला. हे प्रशासनाने चुकीचं केलेलं आहे. त्या बाबतीत आता मी आमच्या वकील साहेब भगत साहेबांशी बोललो. आता मी आता येत्या अधिवेशनामध्ये हा विषय तर मांडणारच आहे, कारण या अधिकाऱ्यांनी ज्या अधिकाऱ्यांनी चुकीची कारवाई केली, पोलीस प्रशासनातले असो, महसूल प्रशासनातले असो, यांच्यावर ग्रामविकास विभागातले कर्मचारी असो, यांच्यावर कडकात कडक कारवाई नाही, यांचं निलंबन झालं पाहिजे तात्काळ. ही माझी प्रामुख्याने मागणी असणार आहे. त्याचबरोबरीने आम्ही सुप्रीम कोर्टामध्ये याच्या विरोधात याचिका दाखल करणार आहे की ज्या अधिकाऱ्यांनी ही कारवाई केली त्यांच्यावर कारवाई तर केलीच पाहिजे, पण त्याचबरोबरीने ही जी नुकसान झाली नुकसान भरपाई सुद्धा आम्हाला मिळाली पाहिजे, ही मागणी आहे. कारण जिल्ह्यामध्ये एक गुंडाराज चालू आहे. पोलीस प्रशासनाला आणि महसूल प्रशासनाला हाताशी धरून, वेगवेगळ्या अधिकाऱ्यांना हाताशी धरून जे गुंडाराज चालू आहे हे कुठेतरी थांबलं पाहिजे. नाही तर आम्हाला यामध्ये मोठा त्या ठिकाणी आंदोलन छेडावं लागणार आहे.